नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ पाहणार आहे 15 कोटी शेतकऱ्यांनासाठी एक खुशखबर आपण घेऊन आलेलो आहे. 17व्या हप्त्यात 4000 रुपये बँक खात्यामध्ये कशा प्रकारे येणार आणि हे पती पती पत्नी दोघांनाही मिळणार या योजनेचा लाभ. चला तर पाहूया आपण, व्हिडिओला सुरुवात करूया. PM किसान योजनेचा लाभार्थी. PM किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत मोदी सरकारच्या सर्वात महत्त्वाच्या योजनेपैकी एक देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांचा लवकर मोठा लाभ मिळणार आहे. तसेच 17व्या हप्त्याची रक्कम 9 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. ही बातमी ऐकून अनेकजण शेतकऱ्याच्या आनंदाला पारावार उरणार नाही. हे विशेष प्रत्यक्ष प्रत्यक्षात 17वा हप्ता येण्यापूर्वीच अनेक लाभार्थ्यांना पाय जमिनीवरती ठेवता येणार नाही. वास्तविक किसान सन्मान निधी योजना मोदी सरकारचे एक उपक्रम, केंद्र सरकारच्या वरिष्ठ योजनापैकी एक आहे, ज्या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 6000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम DBTद्वारे अनेक लाभार्थी खात्यात दर 4 महिन्यांनी 2000 2000 रुपयांच्या तीन समान हप्त्यामध्ये हस्तांतरित केले जाते. आतापर्यंत 16व्या हप्त्याचे पैसे वाटप आले असून आता 17वा हप्ता लागू होणार आहे. दिवाळीच्या पूर्वी मोदी सरकार शेतकऱ्यांना पुढील हप्ता भेटणार असून भेटू शकतो. शेतकऱ्यांना पुढील हप्ता भेटू शकतो अशी भीती व्यक्त होत आहे. मात्र अंतिम तारखेबाबत अद्याप कोणत्याही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. PM किसान सन्मान निधी योजना या दिवशी 17वा हप्ता येईल का? PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नियमानुसार पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर व तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान दिला जातो. त्यामुळे पुढील हप्ता दिला जाण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात करोडो शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये ट्रान्सफर करण्यात येतील. तथापि हप्त्याच्या अंतिम तारखेची अधिकृत पुष्टी अद्याप प्राप्त झाली नाही. जर तुम्हालाही तुमचं नाव यादीत बघायचं असेल तर तुम्हाला PMKisangovernment.in वर जाऊन तुमचं नाव यादीतून काढू, म्हणजे काय, यादीतून शोधू शकता, तुमचे भेटू तपासू शकता, तुमचे हप्ते आणि KYC असे संबंधित अपडेट देखील तपासू शकता. या योजनेचा लाभ घेणार लाभ जोडप्यांना मिळेल का? PM किसान लाभार्थी स्थिती. वास्तविक हे प्रश्न नियमित PM किसान योजनेच्या संदर्भात येत आहे. एका जोडप्याने किंवा वडील, मुलगा किंवा घरातील एकापेक्षा जास्त सदस्य किंवा PM किसान योजनेअंतर्गत सन्मान निधीचा लाभ मिळू शकतो का? एकापेक्षा जास्त सदस्य करू शकतात का याच्या लाभार्थी असावे? तर सरळ उत्तर आहे त्याचं नाही. उल्लेखनीय आहे की सरकारच्या नियमानुसार कुटुंबातील फक्त एक सदस्य PM किसान योजना लाभार्थी होऊ शकतो. कारण की जर कुटुंबातील आई वडील किंवा वडील, मुलगा किंवा एकापेक्षा जास्त सदस्य या योजनेचा लाभ मिळणार असेल तर त्यांच्याकडे ही रक्कम मिळू शकते, कारण ही व्यक्ती किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र नाहीत. केंद्र सरकारने अनेक वेळा स्पष्ट सांगितले आहे की PM किसान योजनेचा लाभ शेतकरी कुटुंबातील एका व्यक्तीला दिला जाईल. PM किसान लाभार्थी स्थिती. चला तर पाहूया आपण PM किसान मदत केंद्र क्रमांक. PM किसान योजनेच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या शेतकरी PM Kisan ict@government.in email IDवरती संपर्क साधू शकता. PM किसान योजनेचे हेल्पलाईन नंबर पण आहे किंवा त्याच्यानंतर याद्वारे तुम्ही तुमच्या कोणत्याही समस्या येथे थेट मांडू शकता आणि या योजनेशी संबंधित प्रश्नाचे निवारण करू मिळू शकतात. PM किसान योजनेचा लाभार्थी स्थिती पाहूया.